नमस्कार मंडळी, चला तर आज आपण अस्सल कोकणी पद्धतीने दह्यापासून takachi kadhi तयार करणार आहोत. छान असं नारळाचं दूध घालून आपण ही कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. Takachi kadhi बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. आंबट दही आहे, त्याची कढी खूप छान होते. तर याचं आपल्याला ताक बनवून घ्यायचं आहे. तर हे दही आहे ना, मी मिक्सरमध्ये फिरवून घेते, म्हणजे एकसारखं ह्याचं ताक तयार होईल, ह्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. तर हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. आपल्याला कढीला वाटण लावायचं आहे, त्यासाठी इथे मी 1-1.5 चमचा धणे घेतलेले आहेत, 1 चमचा इथे जिरं घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, 3 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याचंसुद्धा आपल्याला बारीक असं मिक्सरमध्ये वाटण वाटून घ्यायचं आहे. कढीमध्ये ह्याची चव खूप छान लागते, म्हणून आपण हे वाटण कढीला लावणार आहोत. तसंच इथे आपल्याला नारळाचं दूधसुद्धा काढायचं आहे. तर इथे मी खोबरं असं बारीक करून घेतलेलं आहे आणि ह्याचंसुद्धा आता मी दूध काढून घेणार आहे. कढी बनवण्यासाठी अशी सगळी पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजे कढी आपली अगदी झटपट तयार होते. तर हे सर्व मी वाटण आणि हे नारळाचं दूध आधी काढून घेते. तर हे बघा, इथे आपण हे ताक बनवलेलं आहे, नारळाचं दूधसुद्धा काढलेलं आहे आणि हे वाटण जे आपण वाटलेलं आहे हे बघा, हे पण असं तयार झालेलं आहे. चला तर आता लगेच कढी बनवायला घेऊया. आता आपण ज्या भांड्यात कढी बनवणार आहोत तो भांडा आधी आपण घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे जे ताक आहे ते ताक घालायचे, सर्व ताक घालायचे आहे आणि हे वाटण तयार केले ते सुद्धा घालून घेऊया. वाटण सुद्धा सर्व घालून घेऊया, सर्व वाटण घालून चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालते, त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतले ते घातलं. तर कढी आपली दाटसर होण्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ त्याला लावणार आहोत. तर एक साधारण 4 चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घेऊया. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही बेसन सुद्धा वापरू शकता. तर इथे मी हे तांदळाचं पीठ 4 चमचे घेतले, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याची चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. छान कढीला छान असं दाटसरपणा येतो यामुळे, म्हणून आपण ही तांदळाची पेस्ट अशी लावायची आहे. ही बघा, इथे आपण ही छान अशी पेस्ट तयार करून घेतली. ह्यामध्ये अजिबात गाठी ठेवायच्या नाहीयेत, एकसारखं असं तयार करून घ्यायचं आहे. गॅस आता आपण इथे चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला इथे ही कढी गरम करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये तांदळाचं जी आपण पिठी तयार करून घेतली ती आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. तोपर्यंत आपल्याला हे सतत असं ढवळायचं आहे. आता हे बघा, हे चांगलं आता गरम झालेलं आहे आणि आता आपण ह्यामध्ये ही तांदळाची पिठी आहे ती आता आपण लावून घेऊया. म्हणजे लगेच घट्टपणा तयार होतो, म्हणून आपण ते आधी सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे.
लगेच असं मिक्स करायचं, चांगलं असं ढवळून घ्यायचं. चांगली ती तांदळाची पिठी या कढीमध्ये चांगली मिळून येते आणि छान दाटसरपणा येतो. आता ही कढी बघा, आता ही पातळ दिसते, पण जसं जसं ते तांदळाचं पीठ शिजत जाईल तशी कढी आपली छान दाटसर इथे तयार होईल. तर एक 5-1 मिनिटं आपण हे चांगलं शिजवून घेऊया. हे बघा, इथे मस्त तांदळाचं पीठ छान शिजलेलं आहे आणि छान दाटसरपणा तुम्ही इथे पाहू शकता. हे बघा, मस्त दाटसर इथे आपली ही कढी तयार झालेली आहे. पण इथे बघा आलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे जे नारळाचं दूध आपण तयार केलेलं आहे ते आपल्याला ह्यामध्ये आता घालायचं आहे. नारळाच्या दुधामुळे सुद्धा दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा कढी खूप छान लागते. तर हे बघा, हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. नारळाचं दूध घातल्यावर अजून आपण एक 2 ते 3 मिनिटं चांगली कढी ही चांगली शिजवून घेऊया. आणि वरून आपल्याला ह्या कढीला तडका द्यायचा आहे, तर तो कसा द्यायचा तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर ही आधी कढी आपण मस्त अशी शिजवून घेऊया. आता ही कढी बघा परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर आता लगेच आपण या कढीला वरून तडका देणार आहोत. तर इथे कढीला फोडणी देण्यासाठी आपण या फोडणीच्या भांड्यामध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. आपण कढीला तुपाची फोडणी देणार आहोत. मस्त त्याची चव येते तुपाच्या फोडणीची, तर त्यासाठी इथे तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घेऊ शकता. आणि आता इथे तूप गरम झाल्यानंतर आपण 5-6 लसूण पाकळ्या छान अशा ठेचून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला ह्यामध्ये घालायच्या आहेत. आणि छान फोडणीमध्ये ही लसूण खरपूस होईपर्यंत आपल्याला छान अशी तळून घ्यायचे. हलकीशी साईडनी ब्राऊन व्हायला लागल्यानंतर आपल्याला दुसरे आता साहित्य घालायचं आहे. हे बघा, इथे लसूण छान अशी मस्त खरपूस तळून झाले. तर आता यामध्ये एक छोटा चमचा आपण मोहरी घालूया. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला ह्यामध्ये हिंगसुद्धा घालायचं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत आणि गॅस बंद करूनच आपल्याला ह्यामध्ये हळद घालायची आहे, कारण इथे हळद करपू शकते म्हणून गॅस इथे आपण बंद केलेला आहे. आणि इथे मस्त आपली फोडणी एकदम छान झालेली आहे. तर लगेचच फोडणी दिल्यानंतर आपण लगेच ती कढीवर घालायची आहे, म्हणजे जी गरम असताना मस्त ती कढीमध्ये छान मुरली जाते. आणि लगेचच आपण ह्यावरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. 2 मिनटं आपण अशी छान ही फोडणी या कढीमध्ये मुरून द्यायची आहे.
आणि आता हे बघा, मस्त कढीमध्ये ही फोडणी छान आता मिक्स करून घ्यायची आहे. आणि पुन्हा इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि 1-2 मिनटं आपल्याला ही कढी चांगली शिजवून घ्यायची आहे. हलकीशी कढीला उकळी येईपर्यंत आपण चांगली शिजवून घेऊया. म्हणजे मस्त जी आपण फोडणी दिलेली आहे ती कढीमध्ये मस्त परफेक्ट अशी मिक्स होईल आणि कढी आपली चवीला खूप छान जबरदस्त लागेल. तर इथे आपण ही तयार केलेली मस्त अशी कढी तयार झालेली आहे. वरून जर तुम्हाला आवडत असेल तर आपण इथे वरून कोथिंबीर घालायची आहे. आणि जर तुम्हाला गुळाची चवसुद्धा कढीमध्ये आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गूळसुद्धा घालू शकता. म्हणजे चवीला छान आंबट गोड अशी कढी चवीलासुद्धा खूप छान लागते. तर परफेक्ट इथे आपण ही कोकणी पद्धतीने कढी तयार केलेली आहे. तुम्हाला आज आपण बनवलेली ही कढीची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.